नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात जी जी काही महाराष्ट्र शासनाकडून नवीन नवीन अपडेट येते ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने आपण या ठिकाणी काम करतोय. या कामाचाच एक मोबदला म्हणून, या कामाचाच एक बक्षीस म्हणून किंवा या कामाची एक शाबासकी म्हणून एक कमेंट्स मला खूप भावली किंवा खूप आवडली, ती कमेंट्स तुम्हाला दाखवतोय आणि आपल्या महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करतोय. तर या ठिकाणी मी स्क्रीनवरती ती कमेंट्स दाखवतोय. त्या ठिकाणी एक व्हिडिओ आपण टाकली होती आणि त्या व्हिडिओला कमेंट्स अशी आली आहे की सर, या अगोदर मी खूप ही व्हिडिओ जी काही ही माहिती वेगवेगळ्या यूट्यूब चॅनलवरती शोधली परंतु मला मिळाली नाही. खूप खूप धन्यवाद सर, तुमच्याकडून ती माहिती मिळाली. एक लक्षात ठेवा, ती व्हिडिओ अशी होती की ऑनलाईन पद्धतीने आपल्याला आपलं स्टेटस किंवा आपली सर्व माहिती चेक करता येणार काय. पी एम किसान योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांच्या काही योजना असेल किंवा विद्यार्थ्यांच्या संदर्भात काही योजना असतील तर त्या सर्वांना ती सुविधा उपलब्ध करून दिली होती. परंतु माझ्या निराधार बांधवांना तशी सुविधा उपलब्ध करून दिली आहे किंवा नाही या संदर्भात महाराष्ट्रातील सर्व निराधार बांधव संभ्रमात होते. अनेक लोकांचे प्रश्न आले. एक तीन चार महिन्यापूर्वी आपण या टॉपिकला हात घातला किंवा मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली, त्या पहिल्या दिवसापासून माझ्या डोक्यामध्ये एकच विषय होता की हे ठीक आहे, माहिती देणार, एखादा परिपत्रक आला काही माहिती देणार, एखादा जी आर आला काही माहिती देणार किंवा एखाद्या न्यूज पत्रावरती काही माहिती आली की मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार, ठीक आहे. पण खऱ्या अर्थाने एखाद्या लाभार्थ्याला पैसे मिळतात किंवा नाही मिळत, त्याची माहिती शासनाकडे काय आहे, काय लिंक केलेलं आहे, त्याचा ॲड्रेस काय, पत्ता काय, या सगळ्या गोष्टी त्या लाभार्थ्याला ऑनलाईन पद्धतीने चेक करता आलं पाहिजे. यासाठी काय करता येणार का, अशी काही वेबसाईट आहे का? मला तीन महिने लागले, लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला सुद्धा खूप काळ लागला या सगळ्या गोष्टी शोधता शोधता आणि अखेर आपली व्हिडिओ तुमच्या ताब्यात भेटली किंवा तुम्हाला मिळाली. तर मला सुद्धा ती व्हिडिओ बनवण्यासाठी असं काही ऑप्शन आहे का, ते बनवण्यासाठी तब्बल तीन महिने लागले आणि अखेर तुमच्यापर्यंत ती व्हिडिओ मी या ठिकाणी दिलेली आहे. कारण मित्रांनो, खऱ्या अर्थाने तुमचं समाधान व्हावं या उद्देशाने मी व्हिडिओ बनवत आहे. अशा पद्धतीने तुमचं सहकार्य नेहमी लाभो. नवीन नवीन टॉपिक, नवीन नवीन माहिती नक्कीच तुमच्यासाठी मी घेऊन येईल. आजचा विषय असा आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी जे तीन दिवस आता राहिले शिल्लक, ते खूप महत्त्वाचे आहेत. तुम्ही सांगाल सर तीन दिवस असे कोणते की महत्त्वाचे आहेत आणि त्याच्यावरती आमचं आयुष्य अवलंबून आहे, पुढचं जीवन अवलंबून आहे, किंवा मी दोन तीन तारखासुद्धा सांगितल्यात, त्या तारखासुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. आपण एक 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 मुद्दा या ठिकाणी क्लिअर करणार आहे, तुमचा जास्त वेळ घेणार नाही. एक लक्षात ठेवा, तीन दिवस जे शिल्लक राहिलेत म्हणजे तुमचे जे कागदपत्र आहेत ते कागदपत्र तुमच्या तहसील कार्यालयामध्ये जमा करायचे आहेत. हयातीचा दाखला, उत्पन्न दाखला, ह्या कागदपत्र तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयामध्ये तीस जूनपर्यंत जमा करायचे आहेत. परंतु या ठिकाणी खंत या गोष्टीचा वाटतोय की अनेक जिल्ह्यातील, अनेक तालुक्यातील, अनेक तहसीलदारांमधून असं कळलंय की सर आम्हाला हे कागदपत्र ते घेत नाहीत. त्या तेथील तहसीलदारातील जे कर्मचारी आहेत ते असे सांगतात की सर आम्हाला या संदर्भात कोणत्याही प्रकारच्या सूचना नाही आहेत, नोटिसा नाही आहेत, पत्रक नाही आहेत, त्यामुळे आम्ही तुमचे कागदपत्र घेणार नाहीत. एक लक्षात ठेवा, त्या लाभार्थ्यांना एक विनंती आहे की त्यांना असं सांगा की जर समजा तुम्ही हे पैसे, हे जर कागदपत्र तुमचे आम्ही तुम्ही घेणार नसाल तर आम्हाला हे पैसे नाही आलं तर त्याची जबाबदारी तुमची, असं डायरेक्ट सांगा. कारण राज्य सरकारच्या माध्यमातून एखादं पत्रक जेव्हा निघतं त्यावेळेस सर्व त्या तालुक्यांना, सर्व जिल्ह्यांना, सर्व तहसीलदारांना तो लागू पडतो. जर एखाद्या जिल्ह्यामध्ये, एखाद्या तालुक्यामध्ये हे जर तीस तारखेपर्यंत कागदपत्र मागत असतील तर तुम्हाला का घेता येत नाही किंवा तुम्हाला तशा पद्धतीने नोटीस किंवा माहिती का मिळाली नाही, तर हे एक साफ चुकीचं आहे. लक्षात ठेवा. माझ्या निराधार बांधवांना एक विनंती असेल की त्यांनी जरी हे कागदपत्र घेतले नाही तरीसुद्धा तुम्ही टपालामध्ये ते टाका, त्यांच्यापर्यंत जातील. आपल्या बाजूने आपण क्लिअर राहा. कारण मित्रांनो, या संजय गांधी निराधार योजनेसंदर्भात खूप चुकीच्या पद्धतीची माहिती आहे. माझे एक सहकारी आहेत, त्या सहकार्याचं आज माझं बोलणं झालं व्हॉट्सअपच्या माध्यमातून, आपण त्यांच्याशी टच असतो किंवा आपल्या सबस्क्रायबर सदस्य आहेत, त्यांनी असं सांगितलं की मी माननीय संजय शिरसाट साहेब यांच्याशी आज बोललो आणि सांगितलं की बाबा आमचं थकीत अनुदान कधी, तर त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की बाबा आम्हाला तीच कामं आहेत का. हे ऐकून मला एवढं वाईट वाटलं ना, अक्षरशः एखादा त्या विभागाचा मंत्री जर असं काही सांगत असेल तर आम्ही कोणाकडे दाद मागायची, कोणाकडे हात पसरायचे, असा खूप मोठा प्रश्न निर्माण होतोय. साफ चुकीच्या पद्धतीने वागणूक आपल्याला मिळते, त्यामुळे आपल्या बाजूने कोणीच नाहीये. आपण आपली सर्व बाजू क्लिअर ठेवणं खूप गरजेचं आहे. तीस तारखेपर्यंत हे सर्व कागदपत्र जर तुम्ही दिले नाही, तुमची माहिती जर त्या ठिकाणी अपडेट जर झाली नाही तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पैसे मिळणार नाही, हे शंभर टक्के खरं आहे. त्यामुळे शेवटचे जे तीन दिवस आहेत हे आपल्यासाठी खूप गरजेचे आहेत. हे तीन दिवस जर क्लिअर झाले तर नक्कीच पुढचे दिवस तुम्हाला चांगले येतील, पुढचे हप्ते नियमित येतील. हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी सांगितला. त्यानंतरचा पुढचा मुद्दा एक तीस जून दोन हजार पंचवीस ते अठरा जुलै दोन हजार पंचवीस हे दिवस खूप महत्त्वाचे आहेत. कारण मित्रांनो, बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जे आंदोलन झालं त्या आंदोलनाला वाढीव अनुदान संदर्भात जे काही निर्णय, खऱ्या अर्थाने निर्णय, निधी मंजूर करून निर्णय देण्याचे ह्या जो कालावधी आहे खूप महत्त्वाचा आहे. अधिवेशन आहे आणि त्या अधिवेशनामध्ये नक्कीच या बाबतीत चर्चा होणार आहे. त्यामुळे हे दिवस आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आणि आजच एक पत्रक सुद्धा आलेलं आहे, मी स्क्रीनवरती तो पत्रक सुद्धा दाखवतोय. तर बच्चूभाऊ कडू यांना मंत्रालयामध्ये या ठिकाणी मीटिंगसाठी बोलवण्यात आलेलं आहे. दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी त्यांना बोलवलेलं आहे आणि दिव्यांग कल्याण या मंत्रालयाच्या माध्यमातून त्यांना आमंत्रित करण्यात आलेलं आहे की बाबा हे वाढीव अनुदान जे दिलं जाणार आहे त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी त्यांना बोलवलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, आत्ता एक खूप वेगळा काळ समजायला काहीच हरकत नाहीये, कारण या दिवशी जे काही निर्णय घेतले जातील त्यावरती आपलं आयुष्य अवलंबून असणार आहे, आपलं जीवन अवलंबून असणार आहे. कारण हे जे पंधराशे रुपये देतात त्या पंधराशे रुपयेमध्ये आपलं काहीच होत नाही, त्यामुळे वाढीव अनुदान खूप महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीने मित्रांनो मी त्या थंबनेलवरती एक मेसेजसुद्धा टाकलेला आहे की ह्या तारखा आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. भविष्याच्या सोयीसाठी किंवा भविष्यासाठी खूप महत्त्वाचे हे दिवस आहेत आपल्यासाठी. त्यामुळे मित्रांनो, तुमचे जे कागदपत्र आहेत ते कागदपत्र कोणत्याही शर्ती आणि अटीशिवाय तुम्ही त्या ठिकाणी जमा करा. कदाचित जर वाढीव अनुदान डिक्लेअर झालं आणि जर समजा तुमचे कागदपत्र संबंधित योजनेसाठी तुम्ही तहसील कार्यालयामध्ये दिले नसतील, हयातीचा दाखला दिला नसेल, तर मात्र तुम्ही वंचित जर राहिलात तर काय करायचं, असे अनेक प्रश्न आहेत. तुमचे तहसीलदार घेत नसतील तर टपालामध्ये द्या आणि जर समजा तसं काही प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी त्यांच्याकडून लेखी घ्या, त्यांना विनंती करा का बाबा सर हे बघा मला तुमच्याशी वाद घालायचं नाही, तुमचं ना माझं काही वैर नाही आहे, फक्त सर्व महाराष्ट्रामध्ये हे कागदपत्र घेतले जातात, आपल्या तालुक्यामध्ये का घेतले जात नाहीत आणि त्या संदर्भात मला लिहून द्या, जेणेकरून पुढे जर समजा या कागदपत्र न घेतल्यामुळे जर माझे अनुदान थकले, थांबले किंवा वाढीव अनुदानासाठी मला जर या यादीमध्ये जर घेतलं नाही तर याला जबाबदार कोण, असं मला प्लीज लेखी द्या, म्हणजे मी तुमच्याशी वाद घालणार नाही, मला काही अडचण नाही आहे. असं काहीतरी करा जेणेकरून हे जे तीन दिवस आहेत खूप महत्त्वाचे आहेत. ह्या पुढच्या तारखा आहेत तीस जून, त्याचबरोबर अठरा जुलै हा जो मधला कालावधी आहे हा खूप महत्त्वाचा आहे. दोन जुलै रोजी काय निर्णय निघतोय, लगेचच निर्णय निघणार नाही ॲक्च्युली, पण बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून आपल्या ज्या बाजू आहेत, जे वाढीव अनुदान आहे ते त्या ठिकाणी सांगितलं जाणार आहे. एक लक्षात ठेवा, अनेक लाभार्थ्यांच्या माध्यमातून असं विचारलं जातं की सर तुमच्या अंदाजाने किती अनुदान वाढणार आहे, अनुदान किती वाढणार आहे या संदर्भात प्राथमिक माहिती आमच्यापर्यंत आहे, परंतु तुमच्या मनाशी मला खेळायचं नाही आहे. मी एक सांगेल अमाऊंट आणि ती अमाऊंट जर कमी निघाली, जास्त निघाली आणि जर नाही निघाली तर गोंधळ होऊ शकतो. म्हणून सरकारच्या सोबत बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून योग्य ती अमाऊंट, योग्य ते रक्कम, हप्ता सांगितलं जाणार आणि नक्कीच त्यावरती पॉझिटिव्ह या ठिकाणी निर्णय निघेल असं सर्वांना वाटतं आणि निघायला सुद्धा पाहिजे. अशा पद्धतीने मित्रांनो एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी व्हिडिओ बनवलेले आहे. तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, मला तुमचं थोडक्यात एक उत्तर पाहिजे, कमेंट्स पाहिजे की संजय शिरसाट साहेब यांनी जे त्या ठिकाणी बोलले ते बरोबर आहे का, त्याचबरोबर तुम्हाला किती वाटतं अनुदान वाढायला पाहिजे या संदर्भात, त्याचबरोबर तुमच्या तालुक्यामध्ये कागदपत्र स्वीकारतात किंवा नाही स्वीकारतात या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय, किंवा तुम्ही सर्व काही गोष्टी पुढील येणाऱ्या जुलै अनुदानासाठी ज्या काही गोष्टी लागतात, के वाय सी असेल, ओ टी पी व्हेरिफिकेशन असेल, डी बी टी असेल आणि कागदपत्र जमा, या तिन्ही गोष्टी तुम्ही केल्यात का, या सर्व गोष्टी तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून सांगायचं, जेणेकरून मी ज्या व्हिडिओ बनवतोय त्या तुमच्यापर्यंत पोहोचतात किंवा नाही याची पोच पावती म्हणजे तुमची कमेंट्स आणि तुमची लाईक. सर्वांनी लाईक करायचे, सर्वांनी कमेंट्स करायचे आहेत. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.